आपला पूर्ण परळीमध्ये परळी नगर परिषद हा विषय लोकसभेसारखा आहे लोकसभेच्या लोक वेळेस ज्या पद्धतीने जनतेने निवडणूक हातात घेतली त्याच पद्धतीने परळी नगर परिषदेच्या पूर्ण जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे बघा परळीच्या जनतेला मागच्या लोकसभेला असो विधानसभेला असो मतदानच करता आलं नाही कोटाला शाही लावून दाब करून लोकांना बाहेर काढलं त्या लोकांना आता स्वतःचा करायला मिळणार आहे याचा आनंद आहे आणि आता किती दादा दादागिरी काय गेली याचा विषय होणार नाही तर आम्ही सर्वत्र जागृतीनं आहोत त्याच्यामुळे परळी पूर्ण लक्ष देऊन आहे आणि प्रत्येक लोकांना लोकशाहीचा अधिकार बजावता येईल या परिवर्तनानंतर तुम्हाला प्रतिसाद कसा वाटतो या परिवर्तन आता आहे आम्हाला परिवर्तन तुमच्या सर्वांच्या माध्यमातून घडवून आणायचे त्याच्यानंतर प्रतिसाद असा की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं म्हणलं ना जनतेने निवडणुका लोकसभेची निवडणूक जशी घेतली तशी आजही लोकांनी ही जनतेतून प्रतिसाद आहे विरोधक या ठिकाणी एक लाख चाळीस हजार मतांनी निवडून आले असं म्हणता तुम्ही कसं पाहता विधानसभेची निवडणूक होती मी सांगितलं दिवा वीजताना मोठा होतो ते सांगितलं मी त्याच्यामुळे आता तो शेवट होता त्यांचा आता बघा काय काय चित्र असत यावेळेस चित्र हे असणारी नगरपंचायतवर आमचा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाचा झेंडा लागणार आणि आमचा नगराध्यक्ष या खुर्चीत बसणार नगरसेवक आमच्या वाल्मिकरा खूप आठवण येत असली ते भेटेल जाऊन